Vanchit Bahujan आघाडीनंतर आता सोलापुरात MIM देखील लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. मोहोळचे माजी आमदार Ramesh Kadam यांची सोलापूर MIMच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असून कदम हे MIMच्या तिकिटावर सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Ramesh Kadam यांनी जर लोकसभा लढवली तर त्याचा फटका काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना बसणार असल्याची चर्चा आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MIMच्या उमेदवारी संदर्भात त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार Ramesh Kadam यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Solapur Lok Sabha हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ असल्यानं Ramesh Kadam निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. Ramesh Kadam हे 2014 साली मोहोळ विधानसभेतून आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक महामंडळ घोटाळा प्रकरणात झालेल्या घोटाळ्यामुळे गेली अनेक वर्ष तुरुंगात होते. काही महिन्यांपूर्वी ते जामिनावर बाहेर आले असून आगामी लोकसभेच्या दृष्टीनं तयारी करत असल्याची माहिती समोर येते. महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या लोकसभेच्या रिंगणात असून त्यांच्यासमोर भाजपच्या राम सातपुतेंचं आव्हान आहे. त्याचवेळी वंचित आणि महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा विस्फटल्यानं वंचितनं या मतदारसंघात राहुल काशीनाथ गायकवाड यांना तिकीट दिलंय. त्याचा फटका काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते.